Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील आढाव नामक वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि या घटनेमुळे राज्यभरामध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली होती. या दुहेरी खून खटल्यामध्ये आज सरकार पक्षाच्या वतीनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे न्यायालयामध्ये हजर झालेत. राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याच दिवशी रात्री तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमधील विहिरीमध्ये आढाव दाम्पत्याचे मृतदेह सापडले होते. या घटनेमधील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे तसेच शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे तसेच बबन सुनील मोरे या पाच आरोपींना पोलीस पथकानं वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन त्यांना गजाआड केलं होतं. वकील दाम्पत्याचं अपहरण केल्यानंतर त्यांचा निर्घृणपणे खून करून आरोपी हे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. सव्वीस जानेवारी रोजी पहाटे दोनच्या दरम्यान आरोपीही त्यांच्या सुझुकी फ्रोन्स या चारचाकी वाहनामधनं पसार झाले होते. पोलीस प्रशासनानं तपास सुरू केला आणि या दरम्यान सुरुवातीला आढाव दाम्पत्याची फोर्ड फिएस्टा ही चारचाकी गाडी राहुरी न्यायालयाच्या प्रवेशद्वाराच्या जवळून त्यांनी ताब्यात घेतली. त्यानंतर आढाव यांची दुचाकी न्यायालय परिसरामधील मागच्या आवारामध्ये आढळून आली. पोलीस प्रशासनानं आढाव यांची तसेच आरोपी यांची चारचाकी वाहनं ताब्यात घेतली. अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञांच्या पथकानं दोनही चारचाकी वाहनांची बारकाईनं तपासणी केली. या दरम्यान ठसे तज्ज्ञांनी आढाव यांच्या गाडीमधनं एक हातमोजा तसेच एक तुटलेले सिम कार्ड, दोरी, मयत मनीषा आढाव यांच्या पायामधील एक बूट तसेच आरोपींच्या गाडीमधनं पाणी बॉटल, प्लॅस्टिकचे ग्लास तसेच माती तसेच महिलेच्या डोक्याचे काही केस ताब्यात घेऊन ठसे मिळवले. एकतीस जानेवारी रोजी संध्याकाळी राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरती मुळा नदीच्या पुलाखाली फेकून दिलेली मयत मनीषा आढाव यांची पर्स पोलीस प्रशासनानं पुरावा म्हणून ताब्यात घेतली. त्यानंतर सदर हत्याकांडाचा तपास आता सीबीआयकडे वर्ग करण्यात आला होता. दरम्यान जिल्ह्यासह राज्यभरामधील वकील संघाकडनं मोर्चे आणि आंदोलन करण्यात आलं.
तसेच सदर खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून या खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी देखील करण्यात आली होती. सदर खून खटला हा सहा मे दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील न्यायालयामध्ये सुरू झाला. वीस जुलै रोजी ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य खून खटल्यामध्ये सरकारच्या वतीनं विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे हजर झालेत. आरोपी किरण दुशिंग यांच्या वतीनं एस एस पाठक आणि आरोपी हर्षल दत्तात्रय ढोकणे याच्या वतीनं पी के फळे हे वकील हजर झाले आहेत. दरम्यान आरोपी हर्षल दत्तात्रय ढोकणे यानं माफीचा साक्षीदार होण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. त्याचा अर्ज वीस जुलै रोजी स्वीकारण्यात आलाय. तर आरोपी शुभम संदीप महाडिक यानं देखील माफीचा साक्षीदार होण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला आहे. सदर खटला अहमदनगर येथील प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस के यार्लगड्डा यांच्या समोर सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.